आपल्या परिसरातील ताज्या update पाहिजेत ना? तर मग आजच c24 तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला अजिबात विसरू नका. अशोका मेडिकव्हर हॉस्पिटलनं अभिमानास्पद असं यश संपादन केलंय. उत्तर महाराष्ट्रामधील पहिलं हॉस्पिटल म्हणून या रुग्णालयाला QAI कडनं ॲडव्हान्स स्ट्रोक सेंटरची अधिकृत अशी मान्यता प्राप्त झाली आहे. ही मान्यता उत्कृष्ट वैद्यकीय सेवा, अत्याधुनिक सुविधा आणि स्ट्रोक रुग्णांच्या जलद उपचारामधील सातत्यपूर्ण प्रगतीचा गौरव करते. प्रमुख न्यूरोलॉजिस्ट आणि संचालक डॉक्टर विशाल साळवे यांनी म्हटलंय की ही मान्यता आमच्या गुणवत्तेची साक्ष असून वेळेत परिणामकारक उपचार हेच आमचं ध्येय आहे. डॉक्टर अमोल भालेकर, डॉक्टर शेखर चिरमाडे आणि डॉक्टर प्राची पवार यांनी म्हटलंय की या मान्यतेमुळे नाशिककरांना जागतिक दर्जाचे स्ट्रोक उपचार आता स्थानिक पातळीवरतीच मिळणार आहेत. कार्यक्रमासाठी श्री अनुप त्रिपाठी तसेच शिवकुमार रुहाडे, डॉक्टर पयस्विनी दैठणकर, डॉक्टर वृषाली पाटील आदी या ठिकाणी उपस्थित होते.
नमस्कार, मी doctor Vishal Sawale, consultant neurologist, Ashoka Medicover Hospital आणि director of Advance Stroke Centre, Nashik. आज हा जो प्रोग्राम केला आहे आपण, हा मोस्टली एक इनॉग्रेशन केलं आहे एक ॲडव्हान्स स्ट्रोक सेंटरचं नाशिकमध्ये आणि ते पण आपल्या क्वालिटी अँड ॲक्रेडिटेशन इन्स्टिट्यूटने ॲक्रेडिटेशन दिलेलं. हे एक नॉर्थ महाराष्ट्रातलं पहिलं हॉस्पिटल आहे जिथे एक ॲडव्हान्स स्ट्रोक सेंटर आहे, जे एक स्ट्रोक रेडी हॉस्पिटल आहे. कुठल्याही प्रकारचा स्ट्रोक पेशंट जेव्हा आपल्या एमर्जन्सीला येतो, तिथपासनं पुढची जी ट्रीटमेंट असते ॲक्यूट स्ट्रोकची, त्यामध्ये थ्रोम्बोलायसिस, थ्रोम्बेक्टॉमी, इंटरव्हेन्शन रेडिओलॉजिस्ट किंवा सगळी जी फॅसिलिटी आहे MRIपासनं, न्यूरोलॉजिस्टपासनं 24 तास अवेलेबल आहे. यालाच आपण ॲडव्हान्स स्ट्रोक सेंटर म्हणतो. जेव्हा जेव्हा एका पेशंटला अचानकपणे हे बी फास्ट, एक बॅलन्स अचानक तोल जाणे, ई अचानकपणे दृष्टी जाणे, एस म्हणजे अचानक स्पीच स्लरिंग ऑफ स्पीच होणे, हात आणि पायाचा पॅरालिसिस होणे किंवा शेवटचा टाईम, जेव्हा जेव्हा पेशंट 4.5 तासाच्या आतमध्ये हे सगळे बी फास्टचे लक्षणं घेऊन आपल्याकडे येतो, तेव्हा एक कोड व्हाईट आम्ही एक ॲक्टिवेट करतो आणि हा कोड व्हाईट एक जेव्हा ॲक्टिवेट होतो, तेव्हा आमची स्ट्रोक टीम जी आहे ती सर्व 5 ते 10 मिनिटामध्ये हजर होते. त्या स्ट्रोक टीममध्ये मी consultant neurologist, intervention radiologist, neurologist, intensivist, ICU staff, ground staff, nursing staff, जे स्ट्रोकची टीम आहे, इन्क्लुडिंग फार्मसिस्ट, जे की आपल्याला थ्रोम्बोलायसिस नावाचं जे इंजेक्शन अवेलेबल करायचं ते सुद्धा हजर होतात. पेशंटची इनिशियल असेसमेंट होते, NIHS scoring होते, MRI अर्जंटमध्ये करावा लागतो. 7 to 9 मिनिटामध्ये MRI करून आपण एक डिसिजन घेतो की या पेशंटला हे एक जे इंजेक्शन आहे, लाईफ सेविंग इंजेक्शन, त्याला थ्रोम्बोलायसिस म्हणतो आपण, ते द्यायचं की नाही डिसाईड होतं. आणि त्या डिसाईड झाल्यानंतर आपल्या पेशंटला ते प्रोव्हाइड करण्यासाठी, प्रोव्हाइड केल्यानंतर काही सेकंदातच पेशंटचं इम्प्रूव्हमेंट दिसते, कारण हे एक मॅजिक इंजेक्शन आहे. त्यामध्ये रक्ताची जी गाठ आहे किंवा मग गुठळी झालेली आहे ती बऱ्यापैकी रप्चर होते आणि परत रक्तपुरवठा चालू होतो आणि पेशंटचा पॅरालिसिस परत नॉर्मल होतो, पेशंटचा जीवही वाचतो, पेशंटचा हॉस्पिटल स्टेही वाचतो आणि लाईफ लाँग जे अपंगत्व असतं ते सुद्धा वाचतं. म्हणजे हे जे ॲडव्हान्स स्ट्रोक सेंटरचं एक उद्दिष्ट आहे की पेशंटला लाईफ लाँग पॅरालिसिस नको राहायला, त्याची पूर्ण फॅमिली त्याच्यावर डिपेंडंट असताना किंवा मग पेशंटमुळे पूर्ण फॅमिली डिस्टर्ब नको व्हायला किंवा पेशंटचा जीव नको जायला, त्यासाठीच हे एक ॲडव्हान्स स्ट्रोक सेंटर आपल्या नॉर्थ महाराष्ट्रातलं पहिलं क्वालिटी अँड ॲक्रेडिटेशन इन्स्टिट्यूटने ॲक्रेडिटेशन केलेलं पहिलं सेंटर आहे. तर मी सगळ्यांना एक शेवटचा संदेश देऊ इच्छितो, जेव्हा जेव्हा एक बी फास्ट हे एक लक्षणं स्ट्रोकचे दिसतील तेव्हा त्वरित हॉस्पिटलला जाणं गरजेचं आहे आणि त्याला ही थ्रोम्बोलायसिस किंवा थ्रोम्बेक्टॉमीची जी प्रोसिजर आहे ती अवेलेबल ते करणं गरजेचं आहे, जेणेकरून पेशंटचा जीवच नाही, पॅरालिसिससुद्धा पूर्ण रिव्हर्स होऊ शकतो. धन्यवाद.
किरण अहेर, सी 24 तास, नाशिक.